हॅलो, आम्ही सरळ सेवा भरती दोन हजार एकोणावीस ह्या भरतीमध्ये पात्र उमेदवार पात्र होऊन आमचे अठ्ठेचाळीस दिवसांचं ड्रायव्हिंग प्लस बारा दिवसांची कंडक्टर वाहकाची ट्रेनिंग झालेली आहे. आम्ही गेल्या तीन वर्षापासून एस टीमध्ये नोकरी लागलो असल्याकारणाने आम्ही पुढचा विचार असताना आम्हाला आधीपासूनच ग आम्हाला ज नियुक्ती मिळाली संपकाळात, गेल्या संपकाळात नियुक्ती मिळाली आणि आम्ही हजर झालो. त्यानुसार आम्ही एक दिवसाची एक दिवस गाडी कर्तव्य बजावले आहे. त्यानुसार त्यानंतर आम्ही आम्हाला गाडीवर काही इसमांनी अचानक हल्ला केला. संपकाळात ते वातावरण तसं असल्याकारणाने त्यानंतर आम्ही थोडे घाबरून गेल्या कारणाने आम्ही एक दिवस घरी रा राहिलो. दुसऱ्या दिवशी आम्ही कामावर गेले. नंतर आम्हाला कळण्यात आलं की आमची तिथं सेवा समाप्ती देण्यात आलेली आहे. सेवा समाप्ती एकच दिवस आम्ही नियुक्ती मिळाल्यानंतर एकच दिवस कर्तव्य केल्यानंतर आम्हाला अचानक सेवा समाप्तीची कागद मिळाल्यानंतर ते बायपोस्ट घरी मिळाल्यानंतर आम्ही थोडे कन्फ्यूज झालो की काय करायचं आणि संप काही मिटेना, अजून विषय चालू आहे. आमचा संप संपामध्ये आमचा सहभाग नाही न नाही आहे. पण इथून सांगण्यात आलं असं की वो आम्ही म परिवहन मंत्री यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी सांगण्यात आलं की तुमचा विषय हा तुम्ही आंदोलनात सहभागी झाल्यामुळे आहे असं आम्हाला कळवण्यात आलं आहे, पण तसं विषय नाही. आम्ही कर्तव्यावर रुजू होण्यासाठी तयार आहे. आमचे जवळजवळ वीस ते एकोणावीस मुलांना सेवा समाप्ती दिली आहे, ती मागे घेण्यात यावी आणि आम्हाला त्वरित कामावर रुजू करून घ्यावा घेणे, कारण गेल्या भरपूर दिवसापासून एस टी बंद होती. आता थोडी थोडी एस टी चालू दिसते आहे रोडावर. ते कॉन्ट्रॅक्टचे लोक आहे असे समजते, पण मग तुमच्याकडे इतके प्रशिक्षित उमेदवार असले तरीही तुम्ही कॉन्ट्रॅक्टच्या व्यक्तींवर विश्वास ठेवून कसं तुम्ही एस टी चालवू शकता बुवा, असं आमचं म्हणणं आहे. बस.